विदर्भ न्यूज मराठी, सकारात्मकतेचा शिलेदार.
दिग्रस शहरातील मध्यवस्तीत जिनिंगला आग, मोठी दुर्घटना टळली. दिग्रस शहरातील मध्यवस्तीत असलेल्या वालजी लड्डा जिनिंगमध्ये अचानक आग लागल्याची घटना घडली. लागलेल्या या आगीमुळे परिसरात एकच धावपळ व दहशतीचे वातावरण निर्माण झाले. आगीचे लोळ व धुराचे लोट दूरवरून दिसत असल्याने नागरिकांमध्ये भीती पसरली होती. घटनेची माहिती मिळताच नगरसेवक रवींद्र अरगडे, राम नरळे यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी परिस्थितीची पाहणी करून नगरपालिका प्रशासनास त्वरित माहिती दिली. दिग्रस नगर परिषदेचे अग्निशमन दलाचे वाहन तत्काळ घटनास्थळी दाखल झाले. अग्निशमन कर्मचाऱ्यांनी शर्थीचे प्रयत्न करून आग वेळीच आटोक्यात आणली. आगीवर वेळीच नियंत्रण मिळाल्यामुळे मोठा अनर्थ टळला असून जीवितहानी झाली नाही. मात्र आगीचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झाले नसून पुढील तपास सुरू आहे. नागरिकांनी प्रशासनाच्या तत्परतेबद्दल समाधान व्यक्त केले आहे.
विदर्भ न्यूज मराठी, सकारात्मकतेचा शिलेदार.